Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या शॉर्टहँडची परीक्षेचे अधिसूचना आलेली आहे, त्यासंबंधी आजचा हा व्हिडिओ असणार आहे. सर्वांनी हा व्हिडिओ पाहून घ्यावा. ह्यामध्ये तुम्हाला परीक्षेची तारीख, फी आणि आपण एकाच वेळी किती परीक्षेला बसू शकतो याची सर्व माहिती तुम्हाला आज देण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा एप्रिल 2024, मॅन्युअल टंकलेखन आणि लघुलेखन द्वितीय सत्र ऑक्टोबर 2023 ते मार्च 2024. तुमच्यासाठी जे जे महत्त्वाचे आहे ते आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा 2023 द्वितीय सत्र ऑक्टोबर 2023 ते मार्च 2023, अधिसूचना व ऑनलाईन आवेदनपत्र स्वीकृती कार्यक्रम. सदर सत्रातील लघुलेखन या विषयाची परीक्षा संपूर्णतः ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे, याची सर्व संस्थाचालकांनी नोंद घ्यायची आहे. आपली ह्या सत्रातील परीक्षा संपूर्ण ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. त्याबद्दलची सर्व अधिकृत माहिती तुम्हाला तुम्ही ज्या संस्थेतून फॉर्म भरला आहे त्यांना विचारून घ्या, ते तुम्हाला सविस्तर सर्व माहिती सांगतील. परीक्षा कशा प्रकारे होईल, कशावर टायपिंग करायचे आहे, कोणत्यावर डिक्टेशन देणार आहे, ते सर्व तुम्हाला माहिती तुमच्या संस्थेतून मिळून जाईल. तसेच पुनर्परीक्षार्थी रिपीटर तसेच टंकलेखन परीक्षा 40 शब्द प्रति मिनिट पासून पुढे आणि प्री कंडिशन अभावी राहिलेले लघुलेखन सर्व विषयांसाठी डिसेंबर 2000 परीक्षेचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांची आवेदनपत्रे संबंधित संस्थांना लॉग इनद्वारे भरण्यासाठी स्वतंत्र लिंक उपलब्ध करून देण्यात येईल. आणि सदरील सत्रातील टंकलेखन परीक्षे विषयाच्या परीक्षा दिनांक 1 एप्रिल ते 15 एप्रिल 2024 या कालावधी दरम्यान घेण्यात येतील आणि लघुलेखन विषयाच्या परीक्षा दिनांक 15 एप्रिल ते 30 एप्रिल 2024 या कालावधीत दरम्यान घेण्यात येतील. तसेच टंकलेखन व लघुलेखन या परीक्षांच्या तारखा यथावकाश परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील, याची संस्थाचालकांनी नोंद घ्यायची आहे.
परीक्षेस पात्र होण्यासाठीचे निकष: उमेदवार शासनमान्य शाळेतून किमान 10वी उत्तीर्ण असावा. शासनमान्य टंकलेखन लघुलेखन संस्थेत किमान 4 तासांप्रमाणे परीक्षेच्या तारखेपूर्वी 4 महिने किंवा कार्यालयीन 80 तास नियमित विद्यार्थी म्हणून प्रशिक्षण पूर्ण केलेले असावे. कार्यालयीन तास 45 मिनिटांचा असतो. संबंधित संस्थेमार्फत चालू सत्रासाठी उमेदवाराने नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन केलेली असावी. उमेदवाराची प्रवेशित सत्रातील उपस्थिती 80% असणे आवश्यक आहे. यासाठी तुम्हाला परीक्षेचे शुल्क किती आहे ते पाहून घ्या. परीक्षा शुल्क हे टंकलेखनासाठी रुपये 500 व लघुलेखनासाठी रुपये 1000 प्रति विषय प्रति विद्यार्थी इतके आहे आणि विलंब शुल्क 100 रुपये आहे आणि अतिविलंब शुल्क हे 50 रुपये प्रति विद्यार्थी प्रति विषय तसेच प्रतिदिन इतके आहे. शुल्क भरण्याची पद्धत ही सर्व माहिती संस्थाचालकांसाठी आहे, तुम्हाला ह्याची काही गरज नाही. पुढची महत्त्वाची माहिती अशी की गुण पडताळणीसाठी परिषदेकडे अर्ज केलेल्या अनुत्तीर्ण परीक्षार्थ्यांच्या गुण पडताळणीचा निकाल अप्राप्त असेल तर गुण पडताळणीच्या निकालाची वाट न पाहता विहित मुदतीतच परीक्षार्थी पुनर्परीक्षार्थी म्हणून ऑनलाईन आवेदनपत्र भरावे लागेल. त्यासाठी स्वतंत्र कालावधी दिला जाणार नाही. तसेच कोणत्याही कारणामुळे यापूर्वीच्या परीक्षेचा निकाल राखीव असल्यास राखीव निकालाची प्रतीक्षा न करता विहित मुदतीतच अशा विद्यार्थ्यांचे ऑनलाईन आवेदनपत्र पुनर्परीक्षार्थी म्हणून भरता येईल. राखीव निकाल उशिरा प्राप्त झाला या सबबीखाली स्वतंत्र कालावधी मिळणार नाही. तसेच मागील परीक्षांमधील गैरप्रकार प्रकरणी चालू येणाऱ्या परीक्षेत बसण्यास प्रतिबंध डिबार केलेल्या परीक्षार्थ्यांचे आवेदनपत्र भरू नये, त्याबाबतची खात्री संस्थाचालकांनी करावी. अशा विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र संस्थाचालकांनी भरल्यास सदर संस्थेची ही कृत गंभीर व नियमबाह्य समजण्यात येईल. विहित मुदतीनंतर नियमित शुल्क भरल्यास विलंब शुल्क किंवा अतिविलंब शुल्क लागू होईल. आता परीक्षेची अधिसूचनेनुसार परीक्षा फॉर्म भरण्याची कालावधी ही 31 दिवस आहे. त्यानंतर विलंब शुल्क 3 दिवस तसेच अतिविलंब शुल्क 2 दिवस इतका कालावधी आहे. नियमित शुल्कासह परीक्षेचा फॉर्म भरण्याची कालावधी काय आहे ते पाहून घ्या. दिनांक 11/1/2024 ते दिनांक 10/2/2024 या कालावधीमध्ये तुम्ही नियमित शुल्कासह फॉर्म भरू शकता. त्यासाठी तुम्हाला फी 500 रुपये टंकलेखनासाठी व लघुलेखनासाठी 1000 रुपये प्रति विषय प्रति विद्यार्थी असेल. आणि दिनांक 11/2/2024 ते दिनांक 13/2/2024 यामध्ये विलंब शुल्कासह तुम्ही 3 दिवसात फॉर्म भरू शकता. तसेच अतिविलंबमध्ये 14 आणि 15 तारखेला या 2 दिवसाच्या मुदतीमध्ये अतिविलंब शुल्कासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. ह्या ठिकाणी शुल्क रक्कम दिलेली आहे, ते तुम्ही पाहून घ्या. सदर परीक्षेसाठी बसण्यासाठी तुमच्याकडे कोणती पूर्व अट असणे गरजेचे आहे ते पाहण्यासाठी तुम्ही हा पेज पाहू शकता. ह्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. तसेच महत्त्वाची माहिती म्हणजे उमेदवार एकाच वेळी इंग्रजी, मराठी, हिंदी टंकलेखन 30 व 40 शब्द प्रति मिनिट टंकलेखन परीक्षेसाठी बसू शकेल आणि उमेदवार एकाच वेळी इंग्रजी, मराठी, हिंदी लघुलेखन 80 व 100 शब्द प्रति मिनिट किंवा 100 व 120 शब्द प्रति मिनिट परीक्षेसाठी बसू शकेल. तुम्ही तिन्ही विषय चुकूनसुद्धा ह्या ठिकाणी जरी भरत असाल तरीसुद्धा भरू नका. तुमच्या पुढे जाऊन तुम्हाला ते प्रॉब्लेम येऊ शकते आणि तुमचा रिझल्ट कायमस्वरूपी रिझर्व राहू शकतो. त्यामुळे स्पष्ट सांगितले आहे की 80 व 100 शब्द प्रति मिनिट असे दोन विषय आपण भरू शकतो किंवा 100 व 120 शब्द प्रति मिनिट तुम्ही परीक्षेसाठी फॉर्म भरू शकता. तसेच उमेदवारांनी शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून इंग्रजी, मराठी, हिंदी टंकलेखन अथवा लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण असल्यास त्याच उच्चस्तर श्रेणी परीक्षेसाठी बसता येईल. 15 एप्रिल ते 30 एप्रिल दरम्यान तुम्हाला ह्या टाईमटेबलप्रमाणे तुमची परीक्षा होईल. पहिल्या दिवशी 10 वाजता मराठी शॉर्टहँड 60 आणि मराठी शॉर्टहँड 80 ह्या विषयांची परीक्षा होईल आणि 12:30 वाजता हिंदी शॉर्टहँड 60, हिंदी शॉर्टहँड 80 तसेच 3 वाजता मराठी शॉर्टहँड 120 तसेच इंग्लिश शॉर्टहँड 130ची परीक्षा होईल. आणि ह्याचप्रमाणे पुढील दिवसासुद्धा अशाच प्रकारे तुमची परीक्षा होईल. ह्या ठिकाणी त्या सर्व विषयांची माहिती दिलेली आहे. त्याबद्दलची अधिकृत तारीख यथावकाश संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील असे बोर्डाने कळवले आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून एक म्हणजे तुमची 130ची जी परीक्षा आहे ती फक्त बॉम्बे, पुणे, औरंगाबाद आणि नागपूर ह्या ठिकाणीच होईल, सगळ्या तुमच्या जिल्ह्यात होणार नाही. धन्यवाद.